रोहित हनुमान जाधव नाव आहे माझं. संदीप बुट्टे आणि आम्ही दोघं जण गेलो तिकडं कामाच्या विषयी थिएटरला अक्षय साळुंकेला भेटायला. पण त्यावेळेस संदीप अण्णाचा आणि म्हणजे संदीप बुट्टेचा आणि अक्षय साळुंकेचं जुन्या वादातून भांडणं होते पहिले जुने. मग त्या भांडणाचा राग काढून त्यांनी एक 30 एक पोरं बोलवून, म्हणजे आम्ही दोघंच होतो तिथं त्यावेळेस, म्हणजे तिथं बोलवून त्यांनी म्हणजे संदीप बुट्टेवर आणि माझ्यावर वार म्हणजे हे केलं, हाणामारी केली आणि बंदुकीचा धाक दाखविला. आणि ती पोलिसांचे नावं बी घेत होते की तुम्ही केस करा कुठं बी, तिथं आमच्या ओळखी आहेत, आमच्या आम्ही पैसे देऊन मिटवून घेऊ. फायरिंगसुद्धा केली त्यांनी तिथं त्यावेळेस.
कशाची फायरिंग केली?
बंदुकीची फायरिंग केली. पवन पवळ आणि अक्षय बलभीम साळुंके, राज संजय पवार आणि रोहन कदम, म्हणजे ह्याने भरपूर जण होते.
घटना कुठे घडली?
चोराखळी, त्या कारखान्याच्या पलीकडे महाकाली थिएटरला.
पोलीस तिथं पोलीस आले नव्हते का तिथं?
थिएटरमध्ये. नव्हते आले नव्हते.
ठीक, मग तुम्ही तक्रार कुठे गेली का?
तक्रार इथं सिटी पोलीस डायरेक्ट सिव्हिललाच घेऊन आलो आम्ही, की आमचं माणूस थोडं गंभीर होता ना.
किती लोकांना मारले?
आमच्या दोघालाच मारलं.
ओके, ठीक आहे.